चल ये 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 चल थांब, चल थांब.
नगर येथील <clears throat> Dighori नाका चौकाजवळ एक संत कृपा प्रोव्हिजन्स नावाचे मोबाईल शॉपीचे दुकान होते. ते कुणीतरी अज्ञात आरोपितांनी त्या दुकानाचे शटर तोडून त्यातील 89 मोबाईल महागडे, ज्याची किंमत साधारणतः 24.5 लाख रुपये होती, हे चोरून नेले. याबाबत तक्रार प्राप्त झालेली होती पोलीस स्टेशन हुडकेश्वर येथे. सदर तक्रार प्राप्त होताच गुन्हा दाखल करून सदर गुन्ह्याचा तपास वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली सुरू करण्यात आलेला होता. घटनास्थळावर प्राप्त झालेले CCTV footage, तांत्रिक विश्लेषण आणि रेकॉर्डवरचे गुन्हेगार असा संयुक्त तपास करत आरोपी यामधील मुख्य आरोपी मुस्तकीम यास आमचे DB पथकाचे अधिकारी आणि अंमलदार सतत 2 दिवस उत्तर प्रदेश येथे राहून त्यांनी गाझियाबाद जिल्ह्यातून एक आरोपीला अटक केली. त्याच्यानंतर त्याचा साथीदार दुसरा, त्याला पण ताब्यात घेण्यात आलेला आहे. दोन्ही आरोपितांकडून मिळून गुन्ह्यात चोरी गेलेल्या मुद्देमालापैकी 72 मोबाईल आम्ही हस्तगत केले. त्याची साधारणतः किंमत ही 17.5 लाख रुपयांची आहे. त्यातील एक आरोपी अजून वॉन्टेड आहे, इक्बाल नावाचा, तो सुद्धा राहणारा मेरठ येथील आहे. त्याचा शोध घेण्यासाठी सुद्धा पथक आपण पाठवलेलं होतं, परंतु तो फोन बंद करून घरून पळून गेलेला आहे. त्याच्या आम्ही फॉलोअप घेत आहोत, त्याला पण आम्ही लवकरात लवकर अटक करू. उर्वरित जे मोबाईल आहे 19, ते मोबाईल त्या इक्बालकडे असल्याची माहिती आहे. आम्ही अजून परत टीम वगैरे पाठवून त्याला पण अटक करण्याचे प्रयत्न करू.
याच्यामध्ये जे कनेक्शन दाखवलं आहे आंतरराज्यीय टोळीचं, काय आहे त्याच्या संदर्भात काय सांगू शकाल?
हे आरोपी उत्तर प्रदेश येथील आहे, इथे आलेले होते आणि त्यांनी रेकी करून हे गुन्हा केलेला आहे. या आरोपीवर यापूर्वीसुद्धा अकोला आणि कर्नाटकमधील बेळगाव इथे अशाच प्रकारचे मोबाईल शॉपी तोडण्याचे गुन्हे दाखल आहेत आणि ही आंतरराज्यीय गँग आहे यांची आणि एका राज्यातून दुसऱ्या राज्यात जाऊन चोऱ्या करणे आणि खास करून हे हायवेवरचे जे असतात किंवा मेन रोडवरचे, मुख्य रोडवरचे जे दुकानं असतात, मोठे दुकानं असतात, त्यांना टार्गेट करून त्याच्यामधून ही चोरी करतात.
अच्छा, या गुन्ह्यामध्ये सुद्धा यांनी नेपाळला काहीतरी मोबाईल विकण्याचा प्रयत्न केला असं ऐकण्यात आलेलं आहे. हे खरं आहे का?
आत्तापर्यंत माहिती आलेली नाही किंवा नेपाळला गेले असं आपण निश्चित नाही सांगू शकत, परंतु नेपाळची बॉर्डर तिथून जवळच आहे. होऊ शकते हे मोबाईल नेपाळला पण जाऊ शकते. यापूर्वीसुद्धा काही गँग्स वगैरे त्या भागातल्या अटक केलेल्या होत्या, त्याच्या माध्यमातून पण अशी माहिती भेटलेली होती का साधारणतः बाहेर राज्यातून चोरलेले मोबाईल हे नेपाळला जाऊ शकतात.
ओके.